कसं काय यवतमाळकर? yavatmal navratri decoration सुरू झालेलं आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण यवतमाळचे सर्व डेकोरेशन पाहणार आहे. सर्वात आधी सुरुवात केली आपण सुभाष क्रीडा मंडळ वडगाव इथून. तुम्हाला दिसत असेल इथं काही राम मंदिरचा देखावा बनणार आहे आणि आतमधलं सुद्धा काम झालेलं आहे ऑलमोस्ट आणि बाहेरचं पूर्ण डेकोरेशनचं काम बाकी आहे, जे सात ते आठ दिवसामध्ये होऊन जाईल आणि त्याच्यानंतर पुन्हा एक अपडेट तुमच्यासाठी आणीनच. त्यानंतर यवतमाळकर हे आहे आपलं वालं राणा प्रताप गेट, जिथं तिरुपती बालाजीचं मंदिर बनत आहे. आतमधलं डेकोरेशन आणि बाहेरचं सुद्धा व्हायचं आहे. या डेकोरेशनला बिन आठ ते दहा दिवस लागते. यानंतर यवतमाळकर आपण आलोय छत्रपती शिवाजी ग्राउंडमध्ये आणि इथलं डेकोरेशन पाहून मला वाटत आहे का केदारनाथचं जे मंदिर आहे ते इथं बनत असावं. तुम्हाला माहित असेल तर कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर यवतमाळकर आपण आलोय संकटमोचन मध्ये आणि इथलं डेकोरेशन झाल्यानंतर काही या प्रकारचं दिसन. आता पाहूया दर्डा नाक्यावरचं डेकोरेशन. इथं तुम्हाला माहितच असेल उज्जैनचं महाकालेश्वर मंदिर बनत आहे आणि हो, इथलं डेकोरेशन जोरात चालू आहे. यवतमाळकर डेकोरेशनचा पूर्ण व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर लिंक ब्रॉडकास्ट चॅनलमध्ये भेटून जाईल. यवतमाळकर हे आहे छोटी गुजरी जिथं आहे ना राजस्थानचं पिंक महल सारखं काहीतरी बनणार आहे. या डेकोरेशनला सुद्धा आठ दिवस लागते. आता पाहूया आपण बालाजी चौकातली देवी. बालाजी चौकातलं डेकोरेशन काही या प्रकारचं आहे ना, कंप्लीट झाल्यानंतर असं दिसन. आता दिसत आहे तुम्हाला जय हिंद चौकातलं डेकोरेशन जे कंप्लीट झाल्यानंतर असं दिसन. यवतमाळकर त्याच्यानंतर आपण आलो स्टेट बँक चौकात आणि स्टेट बँक चौकातलं डेकोरेशन काही या प्रकारचं आहे जे सिक्रेट आहे, ते आपल्याला डेकोरेशन झाल्यावरच माहित पडेल. त्यानंतर आपण आलेलो भाजी मार्केटकडे, जिकडे मागच्या वर्षी नगर परिषदची बिल्डिंग बनली होती. इथं या प्रकारचं डेकोरेशन चालू आहे आणि कंप्लीट झाल्यानंतर काही या प्रकारचं दिसन. हा होता पहिला पार्ट, ज्यामध्ये फक्त आपण यवतमाळच्या अर्ध्या मंडळाचं डेकोरेशन पाहिलं. आता लवकरच पार्ट दोन सुद्धा येईल, ज्यामध्ये बाकीचे डेकोरेशन राहील.